तुम्ही अनेक ॲटोवाले पाहिले असतील, मात्र तुम्ही असा इंग्रजी बोलणारा ॲटोवाला कधीच पाहिला नसेल. तो असा काही खाडखाड इंग्रजी बोलतो ते पाहून तुम्ही देखील हैराण व्हाल. सध्या एक ॲटोवाल्याचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून त्यांनी ॲटोत बसलेल्या दोन तरुणांना अशी काही इंग्रजी सुनावली जे पाहिल्यानंतर तुमचा क्षणभर तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर पहिलीच वेळ आला असाल तर आमच्या KTN Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. अनेक वेळा आपण एखाद्याच्या दिसण्यावरून त्याची लायकी काढतो, मात्र दिसतं तसं नसतं. असाच काहीसा प्रकार ॲटोत बसलेल्या तरुणासोबत घडला. ॲटोत बसलेल्या दोन तरुणाला ॲटो चालवणारे काका गरीब भोळी दिसले आणि ॲटो चालू असतानाच ते एकमेकांशी इंग्रजीत बोलू लागले. काही वेळात ॲटो थांबला आणि दोन्ही तरुण हैराण झाले, कारण आता साधे भोळे दिसणारे काकाही खाडखाड इंग्रजी बोलू लागले. क्षणभर तरुणांना विश्वास बसला नाही, मात्र पुढे त्यापैकी एका तरुणाने इंग्रजी बोलणाऱ्या काकांना 5 मिनिटं इंग्रजीत बोलायला लावून त्यांचा व्हिडिओ शूट केला. हे ॲटोवाले काका अमरावती येथील रहिवासी असून आपलं पोट भरवण्यासाठी ऑटो चालवतात. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता काका कशा पद्धतीनं इंग्रजी बोलत आहेत. इंग्रजीमध्ये बोलताना काका पुढे तरुणांना इंग्रजीचे महत्त्व पटवून सांगतात व इंग्रजी ही राष्ट्रीय भाषा येत नसेल तर विदेशात जा, नाहीतर जाऊ नका असा सल्ला देखील देतात. पुढे काका काय म्हणाले ते तुम्हीच ऐका.
What I'm telling you, listen very carefully. If you know English, you can go London, Paris, America, Tokyo, XYZ. If you don't know English, you cannot go there. For example, you are in London's hotel, and if you say to that waiter, na, give me a glass of cool water, he will give a glass of cool water. And if you say in Marathi, "Eh, waiter, मला एक glass पाणी दे," oh Indian, you get out from here, there is no water for you. That is why I am telling you, learn English and you talk English. It is international language.
मग काय, काकांची इंग्रजी ऐकून बसला ना धक्का? आम्हाला माहीत आहे तुम्ही देखील 10वी, 12वी किंवा BA तसेच MA झाला असेल, तेव्हा तुम्हाला इंग्लिश बोलता येतं का? हे कमेंट करून नक्की सांगा आणि ॲटोवाल्या काकांना जास्तीत जास्त शेअर करा.